मुस्लिम धर्मियांचा वर्षभरातील सर्वात मोठा सण अर्थात रमजान ईदच्या निमित्तानं शिर्डी शहरातील ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज अदा करण्यात आली. याप्रसंगी शिर्डी शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी लहान बालकांनी देखील नमाज प्रार्थनेमध्ये सहभाग घेतला. नमाज पठणावेळी सर्वपक्षीय पदाधिकारीही सहभागी झाले होते. याप्रसंगी मौलाना यांनी सामुदायिक प्रार्थना करत नमाज पठण केलं.
مغفرتك والغنيمة من كل بر والسلامة من كل إثم، لا تدع لنا ذنبا إلا غفرته من كل داء. رب اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب. ربنا ظلمنا أنفسنا وإن طاقة لنا به، واعف عنا واغفر لنا وارحمنا، أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين. ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا. اے اللہ ہمیں معاف فرما دے، ہمارے گناہوں کو معاف فرما دے۔ اے اللہ ہم سب کی بخشش فرما دے۔ اے اللہ۔
साईबाबांचा सबका मालिक एक आणि सर्वधर्म समभावाची शिकवण देणारी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. साई भक्तांना सबका मालिक एक हा संदेश देण्याचं काम साईनगरीतून केलं जातं. शिर्डी शहरातील मुस्लिम समाज हिंदू समाजाचा आणि हिंदू समाज मुस्लिम समाजाचा आदर करतो, अशी प्रतिक्रिया येथील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
रमजान दिनाच्या निमित्ताने ईद मुबारक देण्यासाठी आम्ही सगळे शिर्डीकर आलेलो आहोत. साईबाबांचा सबका मालिक एक आणि सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या या शिर्डीमध्ये ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते आणि हा संदेश संपूर्ण देशामध्ये जाण्याचं काम या शिर्डी नगरीमधून केलं जातं. मुस्लिम समाजाचं आणि हिंदू समाजाचं एक वेगळं नातं आहे. जिथं बाबांची आरती जो लाऊडस्पीकर आहे जो कमी करण्यासाठी काही कोर्टाने आदेश केले होते, पण इथल्या मुस्लिम समाजाने कार्यकारी अधिकाऱ्यांना जाऊन सांगितलं का तुम्ही रीतिरिवाजाप्रमाणे ते लाऊडस्पीकरचा आवाज जसा असेल तसा आमची कुठल्या प्रकारची अडचण नाही, असल्या प्रकारचा इथला मुस्लिम समाज आहे. म्हणून हा संदेश पूर्ण देशामध्ये जाण्यासाठी शिर्डी शहर किंवा बाबांची नगरी फार महत्त्वाची आहे. द्वारकामाईमध्ये सुद्धा काही मध्यंतरी असाच काही घटना घडल्या होत्या, तेव्हा पण मुस्लिम समाजाने नेऊन सांगितलं होतं आमची कुठल्या प्रकारची हरकत नाही, कुठल्या प्रकारची अडचण नाही. म्हणून या मुस्लिम समाजाने नेहमी शिर्डीकरांबरोबर आणि बाबांच्या सबका मालिक एक बरोबर राहण्याचं काम केलेलं आहे.
जपावा आणि धर्मासाठी काम करावं ह्याच भावनेतून हिंदू आणि मुस्लिम एकत्र येत असतात. ह्या रमजान महिन्याच्या निमित्तानं महिनाभर ह्या बा मुस्लिम बांधवांनी उपवास धरलेले असतात आणि धर्माप्रती विश्वास ठेवून ते या ठिकाणी नमाज पठण करण्यासाठी येतात आणि त्याच निमित्तानं हिंदू बांधव त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात. ह्या वार्डाचा नगरसेविका अंजलीताई गोंदकर यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
ईदच्या सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना देशभरात शुभेच्छा देण्याचं काम सर्व हिंदू बांधव करत आलेले आहेत. आणि जे वातावरण ह्यापूर्वी शिर्डी शहरात होतं, एकोपाचं जे वातावरण होतं ते आजपर्यंत टिकून आहे आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे ते शेवटपर्यंत टिकून राहील. हे जे शिर्डीचं एकोपाचं जे वातावरण आहे हे पूर्ण देशात एक नंबरचं वातावरण हे फक्त शिर्डी शहरात आपल्याला बघायला मिळेल. आणि याला मुख्य कारण म्हणजे आमचे नेते, राज्याचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब असतील, यांनी जे काही इथं विकास कामं आणि एकोपाचं दर्शन घडावं म्हणून सातत्याने प्रयत्न केले, त्याचं एक फलित आहे. असं असं आहे की आपण प्रेम दिलं तर प्रेम मिळतं आणि तशीच भावना गेल्या कित्येक वर्षांपासून बा मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, तरुण वर्ग असेल, यांची जी काही आपण प्रेम दिल्यामुळं जे काही प्रेम मिळतं त्याचं प्रतीक हे जे काय आपल्याला नेहमी दिसतं त्याचं एक मुख्य कारण म्हणजे एक बंधुभावाचं प्रेम, आपुलकी आणि एक शहरातील एकोपा.
चा संदेश देणारा आज पवित्र ईद महिना आणि याच ईदच्या निमित्तानं आम्ही सर्व शिर्डीकर मोठ्या संख्येने या ईदगाह मैदानावर पवित्र दुवा घेण्यासाठी आले होतो. खरं तर आज खूप खूप पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्याच्या अनुषंगानं आज शिर्डीतील सर्व जाती धर्माचे लोक या ईदगाह मैदानावर आहेत. कारण खऱ्या अर्थानं या शिर्डीच्या नगरी या पावन भूमीतून ज्या सद्गुरू साईबाबांनी अल्लाह मालिक हा संदेश दिला, अशा या शिर्डीच्या सर्वच या सर्व तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज ईद आहे अल्लाशी कनेक्ट होण्याचा, म्हणजे अल्लाशी संपर्क, आपण म्हणतो की दुवाच्या माध्यमातून आपण अल्लाशी संपर्क करत असतो आणि आज या पवित्र दुवा आज आम्ही या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी घेतली. खरंच आम्ही भाग्यवान आहोत की या सर्व मुस्लिम बांधवांचं प्रेम आम्हाला इतकं चांगल्या प्रकारे मिळत असतं की हाच बंधुता आणि हा शांतीचा संदेश अनेक पिढ्यानपिढ्या या शिर्डीतून चालत चालत राहावा अशीच आम्हा सर्व शिर्डीकरांची भावना असते.
सबका मालिक एक संदेश, त्याचं जिवंत उदाहरण म्हणून शिर्डीमधनं आज त्याचं एक एक दोन्ही एकीचं कारण तो आज इथून संदेश जातो. आणि ज्या आज त्यांनी पूर्ण महिनाभर जो उपवास केला त्या महिन्याचं चीज त्यांची प्रार्थना परमेश्वर त्यांची प्रार्थना पूर्ण करो एवढ्या शुभेच्छा देतो. आणि रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो.
याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभय शेळके, रवींद्र गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, निलेश कोते, दत्ता कोते आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. यावेळी प्रत्येकानं एकमेकांना आलिंगन देत ईदच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.